अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथामधील अध्याय तेरा, चौदा आणि पंधरा पठण करूयात. त्याआधी तुमच्या सर्वांना मी सांगू इच्छिते, तुम्ही स्वामींची सेवा श्रद्धेने, भक्तीने आणि मनाच्या तळमळीने करा. तुम्ही स्वतः तुम्हाला आलेला अनुभव सांगाल. बघा, स्वामीचा अर्थच असा आहे, ज्याने मीला स्वाहा केलं आणि स्वामींना शरण गेला तो जिंकणारच. तर चला अध्याय तेरावा आपण पठण करूयात. श्री गणेशाय नमः. शुक्ल पक्षीचा शशिकर वाढे जैसा उत्तरोत्तर तैसे हे स्वामी चरित्र अध्यायाध्यायी वाढले. द्वाद द्वादशाध्यायाच्या अंती श्रीपाद भट्ट बाळप्पाप्रती कपट युक्तीने फसवू पाहते परी झाले व्यर्थची. स्वयंपाकाधिक करावयासी लज्जा वाटत असे त्यासी, तया ते एके समयासी काय बोलती समर्थ. निर्जलासी स्निग्ध गुरु असे जाण निरंतरू, ऐसे बोलता सद्गुरू बाळप्पा म्हणी समजला. सेवेकऱ्यांमाझे वरिष्ठ सुंदराबाई होते तेथ, तिने सेवेकऱ्यास नित्य त्रास द्यावा व्यर्थची. नाना प्रकार बोलून करी सर्वांचा अपमान, परी बाळप्पावरी पूर्ण विश्वास होता तियेचा. परी कोणे एके दिवशी मध्यरात्रीच्या समयासी लघुशंका लागता स्वामींशी बाळप्पा ते उठविले. तैपासून बाळप्पासी त्रास देत अहर्निशी गाऱ्हाणे सांगता समर्थांसी बाई ते शब्दे बाई ते शब्दे ताडीती. अक्कलकोटी श्री समर्थ प्रथमता ज्याचे घरी येत तो चोळप्पा विख्यात स्वामी भक्त झाला. एक तपपर्यंत स्वामी सेवा तो करीत तयासी द्रव्यशा बहुत असे सांप्रत लागली. दिवाळीचा सण येता राजमंदिरामाजी समर्थ राहिले असता आनंदात. वर्तमान वर्तले कोण्या भक्ते समर्थांसी अर्पिले होते चंद्रहारासी सणानिमित्त त्या दिवशी अंगावरी घालावा. राणीच्या या मनात विचार येता त्वरित सुंदराबाईसे बोलत चंद्रहार द्यावा की. सुंदराबाई बोलली, तो आहे चोळप्पा जवळी. ऐसे ऐकता त्या काळी समा जमादार पाठविला. गंगूलाल जमादार चोळप्पा जवळी ये सत्वर म्हणे द्यावाजी चंद्रहार राणीसाहेब मागती. चोळप्पा बोले तयासी हार नाही आम्हापासी, बाळप्पा ठेवितो तयासी तुम्ही मागून घ्यावा की. ऐसे ऐकुणी उत्तर गंगूलाल जमादार बाळप्पा जवळी येऊन सत्वर हार मागू लागला. बाळप्पा बोले उत्तर आपणा आपणापासी चंद्रहार परी चोळप्पाची त्यावर सत्ता असे सर्वस्वे. ऐसे ऐकून बोलणे जमादार पुशे चोळप्पा कारणे जबाब दिला चोळप्पाने बाळप्पा देती तरी घेईजे. ऐसे भाषण ऐकून जमादार परतून नृपमंदिरी येऊन वर्तमान सांगे सर्व सर वर्तमान सर्व सांगे. चोळप्पाची ऐकून कृती राग आला राणीप्रती. सुंदराबाईने ही गोष्टी तयाविरुद्ध सांगितल्या. कारभार चोळप्पाचे करी जो होता आजवरी तो काढून त्यास दुरी करावे राणी म्हणत असे. असो एके अवसरी काय झाली नवलपरी बैसली समर्थां समर्थांची स्वारी भक्तमंडळी वेष्टीत. एक वस्त्र तयावेळी पडले होते श्रींजवळी, तया तयाची करुनिया झोळी समर्थे करी घेतली. अल्लक शब्द उच्चारिला म्हणते भिक्षा द्या आम्हाला. तयावेळी सर्वत्र आला आश्चर्य वाटले झोळी घेत घेतली समर्थे काय असे उणे तेथे जे जे दर्शना आले ते होते.
त्यांनी भिक्षा घातली. कोणी एक कोणी दोन रुपये टाकीती आणून, न लागता एक क्षण शंभरावर गणती झाली. झोळी चोळप्पा ते देऊन समर्थ बोलले काय वचन, चोळप्पा तुझे फिटले ऋण, स्वस्थ आता असावे. पाहुणी या द्रव्यासे आनंद झाला तयासी, परी न आले मानसी श्रीचरण अंतरले. चोळप्पासी दूर केले, बाईसी बरे वाटले. ऐसे काही दिवस गेले, बाळप्पा सेवा करिता ती. कोणे एके अवसरी सुंदराबाई बाळप्पावरी रागवणे दृष्टोंतरी ताडण करी बहुसाळ. ते ऐकुनी बाळप्पासी दुःख झाले मानसी, सोडूनी स्वामी चरणांसी म्हणती जावे येथुनी, आज्ञा समर्थांची घेऊनी म्हणती जावे येथुनी. या करिता दुसरे दिनी समर्थाजवळी पातले. तेव्हा एका सेवेकऱ्यास बोलले काय समर्थ, बाळप्पा दर्शनास येत त्यासी आसन दाखवावे. बाळप्पा येता त्या स्थानी आसन दाविले सेवेकऱ्यांनी. तेव्हा समजले निजमणी आज्ञा आपणा मिळेना, कोठे मांडावे आसन विचार पडला त्याला गुण. तो त्याच रात्री स्वप्न बाळप्पाने देखिले. श्री मारुतीचे मंदिर स्वप्नी आले सुंदर, तेथे जाऊन सत्वर आसन त्यांनी मांडिले. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत एक वेळ दर्शना येत हिशोब ठेवीत जपाचा. काढून दिले बाळप्पासे आनंद झाला बाईसी, गर्भभरिती कोणासी मानिनाशी झाली. सुंदराबाईसी करावी दूर समर्थांचा झाला विचार, त्याप्रमाणे चमत्कार करून या दाविती. परी राणीची प्रीती बाईवरी बहु होती, या कारणे कोणाप्रती धैर्य काही होईना. अक्कलकोटी त्या अवसरी माधवराव बर्वे कारभारी, तयांसी हुकुम झाला सत्वरी बाईसी दूर करावे. परी राणीस भिवोनी तैसे न केले तयांनी. समर्थ दर्शनासी एके दिनी कारभारी पातले. तयांसी बोलती समर्थ कैसा करिता कारभार, ऐसे ऐकून या उत्तर बर्वे मणी समजले. मग त्यांनी त्याच दिवशी पाठविले फौजदारासी, कैद करून या बाईसी आणावे म्हणती सत्वर. फौजदारासी समर्थ काही एक न बोलत, कारकिर्दीचा अंत ऐसा झाला बाईच्या. स्वामीची या सेवेकरिता सरकारातून तत्वता पंच नेमुनी व्यवस्था केली असे नृपराये. मग सेवा करावयासी घेऊन गेले बाळप्पासी, म्हणती देऊ तुम्हासी पगार सरकारातुनी. बाळप्पा बोलले तयांसी दरवर्षा नाही आम्हासी, आम्ही निर्लोभ माणसी स्वामी सेवा करू की. बाळप्पाचा जप होता पूर्ण, एका भक्तास सांगून करविले श्रींनी उद्यापन, हिशोब जपाचा घेतला बाळप्पांनी चाकरी. एक तप सरासरी केली उत्तम प्रकारी, समर्था ते प्रिय झाले दृढ निश्चयाने भक्ती. तैसी सद्गुरुचरणी आसक्ती, तेने इत मोक्षा हाती. अन्य साधने व्यर्थची उगीच करीती दांभिक भक्ती, त्यावरी स्वामी कृपा न करीती. सद्भावे जे नमस्कारिती त्यावरी होती कृपाळू. अक्कलकोट निवासिया जय जयाजी स्वामी राया, रात्रंदिन तुझ्या पाया विष्णू शंकर वंदिती. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा भक्त परिसोत त्रयोदशोऽध्याय गोढा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते त्रयोदशोऽध्याय. श्री स्वामी चरणा.
अर्पणमस्तु. शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ. अध्याय चौदावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणाघना, जय जयाजी अघशमना, जय जयाजी परमपावना, दीनबंधो जगद्गुरु. प्रातकाळी उठून आधी करावे नामस्मरण, अंतरी ध्यावे स्वामीचरण, शुद्ध मन करुणी. प्रातकर्मे आटोपोणी मग बैसावे आसनी, भक्ती धरुणी स्वामीचरणी पूजन करावे विधियुक्त. एकाग्र करुणी मन घालावे शुद्धोदक स्नान, सुगंध चंदन लावून सुवासिक कुसुमे अर्पावी. धूपदीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध अर्पावे नाना खाद्य नैवेद्याकारणे स्वामींच्या षोडोपचारे पूजन करावे सद्भावे करून धूप दीपारती अर्पून नमस्कार करावा. मग करावी प्रार्थना. जय जयाजी अपहरणा परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदा येतीवर्या. जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडाधीशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्व साक्षी करुणालया भक्तजन ताराया अनंतरूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तूची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै. तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टद्विकपालादी समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवे आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चयी. जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र तुझ लागी आदिमध्याग्र कोठे नसे पाहता. असून या निर्गुण रूपी नटलासी सगुण दाता आणि ज्ञान तूच एक विश्वेसा. वेदांचाही तर्क चाचरे शास्त्रातही नावरे विष्णुशंकर एकसरे कुंठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू केवी आपुली स्तुती. सहस्त्रमुखही निश्चिती शिनला ख्याती वर्णिता. दृढ ठेविला चरणी माता रक्षावे मजसी समर्था. कृपा कटाक्ष दीनानाथा दासाकडे पाहावे आता इतुकी प्रार्थना आणावी जी आपुल्या मना. कृपा समुद्री यामिना आश्रय दैजे सदैव. पाप ताप आणि दैन्य सर्व जाऊन निरसोण यहलोकी सौख्य देऊन परलोक साधन करवावे. दुस्तर हा भवसागर याचे पावावया पैल तीर तो आणम तरणी साचार प्राप्त हो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बाधो तुझ्या कृपे. किती वरुणे वर्णू आपुले गुण द्यावे मज सुख साधन. अज्ञान तिमिर निरसोण ज्ञानार्थ हृदय प्रगटोपय. शांतिमणी सदा वसो वृथाभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी. भवदुःखे हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो वृथा विषयांची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम तुझे भजन भजन उत्तम तेने हो सुगम दुर्गम जो भवपंत. व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता अंगी न यावी असत्यता सत्य विजयी सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण न्याय मार्गावलंबन इतुके द्यावे वरदान कृपा करुणी समर्था. असून या संसारात प्राशन तव नामामृत प्रपंचानी परमार्थ तेने सुगम मजलागी. ऐशी प्रार्थना करिता आनंद होय समर्था संतोषणी तत्वता वरप्रसाद देतील.
गुरुवारी उपोषण विधियुक्त करावे स्वामी पूजन. प्रदोष समय होता जाणून उपोषण सोडावे. श्री स्वामी समर्थ ऐसा षडाक्षरी मंत्र प्रीतीने जपावा अहोरात्र, तेने सर्वार्थ पाविजे. प्रसंगी मानस पूजा करिता तेही प्रिय होय समर्था. स्वामी चरित्र वाचिता ऐकता सकल दोष जातील. कैसी करावी स्वामी भक्ती हे नेने मी मंदमती, परी असता शुद्ध चित्ती तेची भक्ती श्रेष्ठ पै. आम्ही आहो स्वामी भक्त मिरवू नये लोकात, जयाशी भक्तीचा दंभ व्यर्थ निष्फळ भक्ती तयाची. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत कथा समंत सदा ऐकतो भाविक भक्त. चतुर्दशोध्याय गोढा. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ. अध्याय पंधरावा. श्री गणेशाय नमः. अंतरी स्वामी भक्ती जडता चारी पुरुषार्थ येती हाता, पापताप दैन्य वार्ता तेथे काही न उरेची. सर्व कामना पुरवण अंती दाविती सुरभुवण, जे नर करीती नामस्मरण ते मुक्त याच देही. मंगलवेढे ग्रामात राहत असता श्री समर्थ ग्रामवासी जन समस्त वेडा म्हणती तयासी. शीतोष्णाची भीती नसेची ज्यांची चित्ती, सदा अरण्यात वसती एकांत स्थळी समर्थ. परमेश्वर रूप येती ऐसे ज्यांच्या वाटे चित्ती, ते करिता स्वामी भक्ती जन हासती तया ते. त्यावेळी मंगलवेड्यात बसप्पा तेली राहत, दारिद्र्य पिढीला बहुत दीनस्थिती तयाची. तो एके दिनी फिरत फिरत सहज वनामाजी जात, तो देखिले श्री समर्थ दिगंबर येती राज. कटंक शया करून तियेवर केले शयन, ऐसे नवल देखून लोटांगण घालीत असे. अष्टभावे दाटुनी मा माता ठेवी श्रीचरणी, म्हणे कृपा कटाक्ष करुणी दासाकडे पाहावे. स्वामी चरणांचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वता, कर जोडून या सविता झाला बहुत प्रकारे. पाहुन या प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले येती, वरद हस्त ठेवीती तत्काळ मस्तकी तयाचे. बस बसप्पाचे श्रीचरणी मन जडले तैपासून राहू लागला निशिदिनी स्वामी स्निग्ध आनंदे. मग बसप्पाची कांता ऐकून या ऐशी वार्ता करीतसे आकांता, म्हणे घर बुडाले. बसप्पा येता गृहासी दृष्टोत्तरे बोले त्यासी, म्हणे सोडिले संसारासी वेड काय लागले. परी बसप्पाचे चित्त स्वामीचरणी आसक्त, जनापवादान भीत नसे चाड कोणाची. एके दिवशी अरण्यात बसप्पा स्वामी सेवा करीत, तव झाली असे रात घोरतम दाटले. चित्त जडले श्रीचरणी भीती नसे काही मनी, दोन प्रहार होता अर्जनी समर्थ उठून चालले. पुढे जाता समर्थ बसप्पा मागे चालत, प्रवेशले घोर अरण्यात क्रूर श्वापदे ओरडती. परी बसप्पाचे चित्ती न वाटे काही भीती, स्वामीचरणी जडली वृत्ती देहभान नसेची. तो समर्थे केले नवल प्रगट झाले असंख्य व्याल, भूभाग व्यापला सकळ तेजे अग्नी समान. पादस्पर्श सर्पा झाला बसप्पा भानावरी आला, अपरिमित देखिला सर्पसमूह चोहीकडे.
वृक्ष शाखा अवलोकित तो सर्पमय दिसत, मागे पुढे पाहत तो दिसत सर्पमय. पाहुणिया ऐशी परी भयभीत झाला अंतरी. तो तयासी मधुत्तो मधुरोत्तरी समर्थ काय बोलले. भिवू नको या समयी, जितुके पाहिजे तितुके घेई, न करी अनुमान काही, दैव तुझे उदेले. ऐसे बोलता समर्थ बसप्पा भय सोडूनी त्वरित करी घेऊन अंगवस्त्र टाकीत एका सर्पावरी. गुंडाळूनी सर्पा त्वरित सत्वर उचलून घेत, तव सर्प झाले गुप्त, तेजही नष्ट झाले. तेथून या परतले सत्वर ग्रामामाजी आले. बसप्पा सहित बैसले समर्थ एका देवुळी. तेथे आपुले अंगवस्त्र बसप्पा सोडून पाहत तव त्यात सुवर्ण दिसत, सर्प गुप्त झाला. ऐसे नवल देखुनी चकित झाला अंतकरणी. माता ठेवी स्वामीचरणी प्रेमाश्रू नैनी वाहती. त्यासी बोलती यतीश्वर, घरी जावे त्वा सत्वर, सुखे करावा संसार, दारापुत्र पोसिजे. असो तो बसप्पा भक्त संसार सुख उपभोगित, रात्रंदिन श्री स्वामी समर्थ मंत्र जपे अत्यादरे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा भाविक परिसोत पंचदशोध्याय गोढा श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु, शुभम भवतु. माझी झालेली सेवा मी स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.